Hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचे सात वाजलेले आहे. तर माझ्या आता सकाळला तर सुरुवात होऊन भरपूर वेळ झालेला आहे. मी पुष्कळ वेळची उठली, पण त्या आधीच मी तुमच्याबरोबर काही शेअर नाही करणार आहे. तर आता मी चहापासून सुरुवात करते आणि चहानंतर मग माझं सकाळचं रुटीन, सकाळी सात ते दहापर्यंतचं रुटीन काय असते हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मग या सर्वांनी चहा प्यायला.
तर या सर्वांनी चहा पिण्यासाठी आता सर्वात आधी मी सकाळी चहा, पहिला चहा आहे ना हा आम्ही दोघं पण सोबत बसून पित असतो. दोघा दोघांचा आमचा चहा पिणं आणि गप्पा सुरू असतात. त्यानंतर मग चहा घेतल्यानंतर मग मी घेतला आता झाडलोट करायला. आता सकाळचा पूर्ण केर घरामधला काढून घ्यायचा असतो आपल्याला. सकाळी सकाळी पूर्ण घराची झाडझूड स्वच्छता करून घेते मी. आता इथे बेड वगैरे आवरायचा राहिलाच होता माझा, कारण केदार झोपलेला होता, केदारची झोपच व्हायची होती. तर त्यामुळे आता शाळेला सुट्ट्या असल्यामुळे जरा वेळानं सुटतात मुलं आणि नंतर मग शाळा लागली की लवकरच उठणार आहे. तर मी पण त्याला झोपू देते. तर इथे आता मी माझी झाडझूड करून घेते पूर्ण घराची, मधातली रूम, किचन झाडून घेतली आणि समोरचा जो एरिया आहे इथे आमच्या समोर आम्ही टीनच लावून घेतलेले आहे, ते पण मी झाडून घेते. टिनाचा आम्ही शेड तयार केलेला आहे थोडंसं वापरण्यासाठी, सामान ठेवण्यासाठी. आणि हे समोरचा भाग आहे, ही गॅलरी आहे समोरची, हे पण मी झाडून घेतली, पाणी वगैरे टाकून घेतलं इथे अशा प्रकारे आणि पूर्ण स्वच्छ करून घेते. इथे पाणी टाकून पाणी पूर्ण लोटून घेत आहे मी. सर्व असा स्वच्छ पूर्ण अंगण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं असते. आणि खालचं अंगण तर माझी मम्मी सकाळी मी उठायच्या आधीच साफ करून घेत असते. आणि त्यानंतर मग मी पोछा लावून घेतला पूर्ण घरामध्ये, बेड पण आवरायला घेऊन घेतला, बेडवरचं पण आवरचिवर करून घेतलं सर्व आणि पूर्ण घराला पोछा लावून घेतला. पूर्ण पाणी शिंपडून झाल्यानंतर पूर्ण घर पुसून घेतलं. त्यानंतर रात्रीची काही भांडी होती आणि गुंड भरणे पण घासायचे होते मला, पाणी येणार म्हणून. मग मी इथे सर्व गुंड भरणे भांडे वगैरे घासून घेतले, सर्व स्वच्छ करून घेतले इथे. आणि हा आमचा घराचा बॅक एरिया आहे, छोटासाच आहे. तिथेच आम्हाला भांडी वगैरे कपडे वगैरे धुवायचे असतात. छोटीशीच जागा आहे, तर ॲडजस्टमेंट तर करावंच लागते आता छोटं घर म्हटल्यावर, तर ह्या सर्व गोष्टी तर होणारच आहे. तर मग अशा प्रकारे आम्ही इथे भांडे वगैरे स्वच्छ करून घेतो, कपडे वगैरे धुवून घेत असते मी इथे.
असे गुंड भरणे स्वच्छ केले आणि त्यानंतर आली मग मी बाहेर अंगणामध्ये रांगोळी टाकायला. त्यानंतर मग मी रांगोळी टाकून घेतली इथं. अशा प्रकारे सकाळी सकाळी छान सुंदर अशी रांगोळीनं अंगण सुशोभित केलं म्हणजे आपल्या मनालाही खूप प्रसन्न वाटते. आणि सकाळी लक्ष्मी माता येण्याची वेळ असते, तर सर्वांनी, सर्व महिला ह्या तर रोजच रोजचीच कामं आहे, छानपैकी रांगोळी काढून घेणे, अंगण सुंदर पाण्याने स्वच्छ करणे, पुसून घेणे, छान सुंदर सुंदर अशा रांगोळ्या टाकणे. फुलं असली तर मग मी फुलांनी पण सजवते अंगणामध्ये, दरवाजामध्ये. पण आता माझ्या आता सध्या उन्हाळा सुरू आहे ना, त्यामुळे फुलंच नाही आहे. तर आता इथे माझी ही रांगोळी होत. तसं तर आता मला रांगोळी हाताने टाकता येते, छान सुंदर मी रांगोळ्या टाकण्याचा प्रयत्न करत असते. पण आता इथे वेळ कमी असतो, केव्हा केव्हा मग एखाद्या वेळेस साच्याने पण रांगोळी टाकायची असते. तर मी आता अशी इथे साच्याने रांगोळी काढून घेतली, काही वेल असा हाताने काढून घेतला. अशा प्रकारे माझी रांगोळी टाकून तयार आहे. त्यानंतर मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग मी देवपूजेसाठी फुलं पण तोडायला घेतली. अशा मागच्या साईडला आमच्या झाड आहे फुलाचं आणि बरेचसे झाडं आहे, लाल पांढरे फुलाचे झाड आहे. तर सध्या तर आता पांढरीच फुलं मिळतात झाडाला. मी अशा प्रकारे पांढरे फुलं पूर्ण देवपूजेसाठी तोडून घेतले. लाल फुल तर सध्या मला गणपतीसाठी पण मिळत नाही. आणि त्यानंतर मला पोहे बनवायचे होते म्हणून मी गोडलिंबाचा पाला पण तोडून घेतला. हा गोडलिंबाचं झाड आणि हे आमच्या मागच्या साईडला घराच्या आहे खाली. आणि हे इकडे एक खंडूचक्क्याचं झाड आहे, हे औषधयुक्त झाड आहे. आता आमच्या असं ऐकण्यात आहे की या झाडांनी तुटलेली हाडं वगैरे जोडायला मदत होते. कोणाच्या पाय वगैरे हात वगैरे दुखतात त्यांनी याचं तेल बनवून पण ते पायाला हाताला लावू शकतात. तर इथे बघा हे झाडं पूर्ण झाड पांढरं फुलांनी झालेलं आहे, भरलेलं आहे. तर हे तुम्ही खंडूचक्क्याची पानाचं औषध मी तुम्हाला एक दिवस पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, ही आमच्या घराच्या मागची खालची साईड आहे. इथे अशा प्रकारे सर्व झाडं लावलेली आहे. आणखी इथे मला फरसबाग पण तयार करायची आहे, माझ्याकडे बियाणं आहे. आता बघू आपण पावसाळ्यामध्ये छान अशी फरसबाग तयार करू. हे आहे अपराजिताचं फूल. हे महादेवाला वाहण्याचं खूप महत्त्व आहे. मी पिंडीवर रोज एक फूल वाहत असते. त्यानंतर मग आता मी इथे वर आली देवपूजा करायला. देवाची पूजा करून घ्यायची आहे मला. आता मी सर्व देव एका तांब्याच्या प्लेटीमध्ये काढून घेत आहे. आता मी हे सर्व देव तांब्याच्या प्लेटीमध्ये काढून घेतले आणि पूर्ण देवाचं आसन स्वच्छ करून घ्यायचं आहे मला. पूर्ण देवाचं आसन मी रोज स्वच्छ करून घेते. देवपूजा केली. देवपूजा करून झाल्यानंतर मग देव इथे जागेवर ठेवले आणि देवाला हळदी कुंकू फुलं लावून पूजा केली, आरती केली आणि नित्यसेवा केली. स्वामी महाराजांची मी नित्यसेवा पण करत असते. आरतीनंतर कापूर वगैरे सर्व देवांना दाखवला आणि अशा प्रकारे होती माझी आजची छोटीशी देवपूजा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आता इथे देवपूजा आटोपल्यानंतर मग मी घेतलं नाश्त्याचं बनवायला. आज नाश्त्यासाठी मी पोहेच बनवणार होती, कारण मला खूप वेळ झाला होता आज. साधे सिंपल पद्धतीने मी इथे पोहे बनवणार आहे, दडपे पोहे. आणि दडपे पोहे बनवण्यासाठी सर्व सामान घरगु घरचंच होतं, फक्त मला कोथिंबीर घ्यायची होती. तर मग मी कोथिंबीर घ्यायला भाजीवाल्या आप्पाजीजवळ गेली आणि भाजीवाल्या आप्पाजवळून मी मी आपली कोथिंबीर आणली. बाकीचं तर काही घेतलं नाही आणि पोहे बनवायला घेतले. हे आहे आजची रेसिपी दडपे पोहे. दडपे पोहे म्हणजे कसं, आपण कुठलाही फ्राय न करता फक्त तडका लावून तयार केलेले हे आहे दडपे पोहे. खायला खूप चविष्ट आणि टेस्टी झाले होते. सर्वांना आवडतील असे हे दडपे पोहे आहे. आणि ज्यांना पोह्यापासून ॲसिडिटी होते त्यांनीही अशा प्रकारे पोहे करून बघा, ॲसिडिटी होणार नाही पोह्यांनी. मग एकदा खाऊन बघा. आणि खूप छान पोहे झाले होते. जेव्हा आपण नेहमीच खातो हे कांदे पोहे, आलू पोहे वगैरे तर नेहमीच खातो. दडपे पोहे पण कधी कधी खाय खाले खायला पाहिजे. तर आता इथे मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलं तडक्यासाठी, जिरं पण टाकून घेतलं, मोहरी पण टाकून घेतली तेलामध्ये, छान तडतडू दिलं आणि गोडलिंबाचा पाला पण टाकून घेतला, शेंगदाणे आणि हिरवी मिरची पण टाकली त्यामध्ये. सर्व मी आता हे सगळं जिन्नस पूर्ण तेलामध्ये टाकून घेतलं आणि मस्तपैकी फ्राय होऊ दिलं. छानपैकी मिरच्या होऊ द्यायच्या आहे आपल्याला, हिरव्या मिरच्या. आणि मिरच्याचं प्रमाण आपण आपल्या चवीनुसारच घ्यायचं आहे. इथे तडका झालेला आहे तयार. तर मी हा तडका टाकला दडपे पोहेमध्ये. हे झाले आपले दडपे पोहे तयार. तर या सर्वांनी पोहे खायला मस्तपैकी महाराष्ट्रातली आपल्या प्रसिद्ध अशी रेसिपी आहे ही पोहे नाश्त्यामधली. सर्वांना आवडते, लहानापासून तर मोठ्यांपर्यंत. पोहे खूप छान झाले होते, खूप चविष्ट झाले होते. आता टेस्ट करायला कोणी नव्हतं, त्यामुळे मी स्वतःच टेस्ट केले. मी आणि केदारला पण कर म्हटलं, तर केदार म्हणत होता नाही आई आधी तू खाऊन बघ तुला कसे वाटते ते. तर मग मी आधी टेस्ट केले. त्यानंतर मग थोडंसं आम्ही बाहेर निघालो नाश्ता वगैरे केल्यावर. तर आमच्या बाजूचा कुत्रा आहे हा रॉकी, त्याच्याशी गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला. इथे मी पोळ्या वगैरे सर्व करून घेतलं. वरण भात पण कुकरला लावून घेतलेला होता आणि मिक्स भाजी केली. थोडीशीच गोबी होती आज माझ्याकडे शिल्लक, तर मग काही गोबी, वांगे, आलू असे मिक्स करून मी छान अशी भाजी केलेली होती. आणि इथे पोळ्या पण करायला घेतल्या. पोळ्या मी अशा प्रकारे बनवते. अशा माझ्या पोळ्या बनवायची पद्धत तर पुष्कळ आहे. मी केव्हा केव्हा माझे उंडे बनवण्याची जी पद्धत आहे ना, मी वेगवेगळी करत असते, बदलत राहते. मी एकसारख्या उंड्याच्या पोळ्या कधीच बनवत नाही. माझ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या पोळ्या ट्राय करायचा नेहमीच प्रयत्न असतो. तर आज मी हे चार उंडे एकावर एक तेल लावून ठेवून अशा प्रकारे ही पोळी बनवलेली आहे.
हे बघा, छान अशी माझी पोळी तयार आहे. इथे मी शेकायला टाकली आणि इथे मग पूर्ण पोळ्या मी बनवून घेतल्या एक साईडला सर्व. आणि माझा सर्व स्वयंपाक होतच आलेला होता. आज तर आम्ही चौघच जणं होतो घरी, तर मग चौघांचा स्वयंपाक बनवायचा होता. हे इथे माझ्या पोळ्या आणि मिक्स भाजी तयार आहे. मिक्स भाजी करून घेतली होती मी, वरण पण करून घेतलं होतं तडका लावून आणि याच्यामध्ये आहे भात. तर चला, आता स्वयंपाक रेडी आहे आणि जेवणाची पण वेळ झालेली आहे.
आता इथे दुपारी जेवणाची वेळ झाली होती, तेव्हा मग आम्ही जेवायला घेतलं सर्वांनी.
दुपारचे बारा वाजत आले होते. तर मग सर्वांनी जेवायला घेतलं. आता आम्ही इथे जेवण करत आहोत.
तर आजच्या जेवणामध्ये आहे वरण, मिक्स भाजी, चपाती आणि जवसाची चटणी आणि जेवणाची चव वाढवणारा हा पदार्थ आहे.
जेवणामध्ये साधा मेनू आहे, वरण भात भाजी आणि आंब्याची चटणी, आंब हिरव्या हिरव्या कैरीची चटणी, कांदा, तिखट मीठ टाकून अशा प्रकारे चटणी बनवून बघा, खूप छान होते. जेवणाची खूप चव वाढते या चटणीमुळे. खूप आवडते सर्वांना ही चटणी आणि जेवण पण छान झालं होतं ह्या चटणीमुळे. आणि जवसाची चटणी तर आमच्या रोजच्या जेवणात असतेच, ती तर काही विषयच नाही. आमच्या सर्वांच्या आवडीची आहे जवसाची चटणी.
आता आम्ही जेवायला.
तर हे होतं आजचं माझं सकाळचं रुटीन. सकाळी सात ते बारापर्यंत रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास प्ली प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.